आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क 8600073433.
लोकसंस्कृतीचा वारसा असलेला बैलपोळ्याचा सण आज राहाता तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. याच पार्श्वभूमीवर राहाता तालुक्यातील शेतकऱ्यांनी बैलपोळा सणानिमित्त बैलाला लागणारे साहित्य घेण्यासाठी बाजारपेठेत मोठी गर्दी केली. मात्र आज सुरू असलेल्या पावसानं बाजारपेठेत काही खुशी काही गम पाहायला मिळत आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जा राजाबद्दल ऋण व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा सण. आज हा सण साजरा होतोय. या सणाच्या अनुषंगानं आवश्यक साहित्यांची बाजारपेठ 4 दिवसापासून फुलली आहे. यंदा चांगलं पर्जन्यमान राहिल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंद आहे. त्यामुळे बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा करण्याची तयारी करण्यात आली आहे. बैलांसाठी लागणारे वेसण, घुंगरमाळा, पैंजण, मोरकी, घाटी, झूल व गोंडे अशी विविध प्रकारचे साहित्य शेतकरी खरेदी करतोय. बाजारात पारंपरिक मातीच्या बैलांसह प्लास्टर ऑफ पॅरिसचे विविध आकारातील व रंगसंगती असलेले बैल देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. राहाता शहरातील परिसरातील नागरिक ते खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत येत आहेत. त्यातूनच छोट्या मोठ्या विक्रेत्यांना आर्थिक हातभार लागणार आहे. आज राहाता तालुक्यात सकाळपासून पाऊस सुरू असून बाजारपेठेमध्ये अजून गर्दी दिसून येत नाही. पाऊस असल्यानं छोट्या मोठ्या विक्रेत्यांचा माल विकला जाईल की नाही हा प्रश्न व्यावसायिकांना पडला आहे.
मी राहणार राहता. आमच्या वडिलां आजोबांपासून आम्ही हा व्यवसाय करतो. तर आमच्या काळामध्ये आम्ही आत्ता करायला लागलो, पण आमच्या वडिलांपासून वडील करीत होते, आजोबा करीत होते. पारंपरिक आमचा हा धंदा आहे. पण आम्ही आता मागच्या वर्षी चांगला बाजार झाला, या वर्षी आम्हाला बाजारसुद्धा नाही, काहीच नाही, धंदासुद्धा नाही. पण आम्ही मालाचे माझं 80-80, 90-90 हजाराचा आमचा माल आहे. आमच्या भावाचा वेगळा आहे, त्यांचे लाख 2-2 लाखाचे माल आहे. पण गिऱ्हाईक नसल्यामुळे आमचे माल असे थकलेला आहे. काही माल आमचा घरी आहे आत्ता सध्याला. पण पाऊस नव्हता मध्ये, पाऊस नसल्यामुळे गिऱ्हाईक चालला नाही आणि दुष्काळ सारखंच परिस्थिती झाली आमची आता. आणि गिऱ्हाईक आता कालपासून चालू झाले, आज अजून पावसामुळे आता गिऱ्हाईक अजून काहीच नाही मार्केटमध्ये, तसं सुकाट आहे अजूनही. अजून काय होईल पुढं सांगू शकत नाही. आमचा माल असंच थपकीला पडू शकतो आता.
पाऊस हा आलाय, सगळ्यात महत्त्वाचा लक्ष्मीच्या पावलाने हा पाऊस आला असं म्हणायला काही अवघड ठरणार नाही. कारण पोळा आल्यानंतर लक्ष्मीच्या पावलाने दरवर्षीप्रमाणे आपल्याला पाऊस असतोच, फक्त अगोदर असतो. आज आहे तर आज पोळ्याच्या दिवशी पाऊस आहे. मार्केट पण चांगलं आहे आणि शेतकरी सुखी असल्यामुळं भरभराटी चांगली आहे मार्केटला. व्यवसाय होईल, सगळं होईल, कारण वरुण राजा एकदा आला की व्यवसाय व्हायला काही वेळ लागणार नाही. फ्रेश ग्राहक आहे त्याच कंडिशनमध्ये फ्रेश राहणार आहे आणि पाऊस असल्यामुळं ग्राहक अतिशय उत्साहाने येणार. आता रात्रीचा पाऊस झाला, सकाळी पाऊस झाला, पाऊस येणार आहे. पावसामुळे थोडंसं वेळ लागेल पण होईल.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna Park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.